कोपर रेल्वे स्थानकापासून डोंबिवली पश्चिमेकडील मोठा गाव-ठाकुर्ली रेती बंदर या ठिकाणी ठाण्याला जाण्याकरता जो माणकोली उड्डाणपूल उभारण्यात आला आहे त्या उड्डाणपुलाकडे जाणारा हा रस्ता. कोपर रेल्वे स्थानकातून पश्चिमेला उतरल्यानंतर पुन्हा रेल्वे मार्गाला समांतर आपण ठाण्याच्या दिशेने चालायला लागलो की काही अंतरावरती कोपर गावातील श्री म्हाळसाई देवी मंदिर आहे. आपण आता कोपर गावातील श्री म्हाळसाई देवी मंदिरापासून या रस्त्याने माणकोली उड्डाणपुलाकडे चाललो आहोत. हा रस्ता दिवा वसई रेल्वे मार्गाला समांतर असा आहे. सध्या हा रस्ता अत्यंत कच्च्या स्वरूपाचा असून त्या ठिकाणी मातीचा भराव घालून रस्त्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. हा रस्ता पूर्ण व्हायला आणखीन बराच कालावधी लागण्याची शक्यता आहे. याच रस्त्याने सरळ पुढे गेल्यानंतर हा रस्ता जिथे संपेल तिथून डाव्या हाताला आपण वळलो की मोठा गाव-ठाकुर्ली रेतीबंदर येथून जो माणकोली उड्डाणपूल सुरू होणार आहे त्या पुलाच्या डोंबिवली बाजूकडे आपण जाऊ. या रस्त्यापासून उजवीकडे वळलो आणि हे दिवा वसई रेल्वे मार्गावरचं फाटक. माणकोली उड्डाणपूल सुरू करण्याआधी खरं तर या रेल्वे क्रॉसिंगवरती वेगळा उड्डाणपूल उभारण्याची गरज होती, कारण सध्या वाहनांचा ताण नसतानाही या ठिकाणी दोन्ही बाजूकडे वाहनांची गर्दी होते. माणकोली उड्डाणपूल सुरू झाल्यानंतर या ठिकाणच्या वाहनांच्या गर्दीत आणखीनच भर पडणार आहे. हा रस्ता पूर्णपणे तयार होऊन वापरात येण्याआधीच माणकोली उड्डाणपूल वाहतुकीसाठी सुरू केला तर डोंबिवली पश्चिमेकडील रेल्वे स्थानक परिसरातील जे मुख्य रस्ते आहेत त्या सर्व रस्त्यांवर विशेषतः पंडित दीनदयाळ मार्गावरती वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्यामुळे कोपर रेल्वे स्थानकाकडे जाणारा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्याची अत्यंत आवश्यकता आहे.